परेलचा राजा, नरे पार्क, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. तर इथे बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि जत्रा पण भरवली गेलेली आहे नरे पार्क इथे. तर आपण आतमध्ये जाऊन आता पाहूया.
ये सब अपने जयपुर का माल है। सांगानेरी प्रिंट है,
जयपुरी बेडशीट्स और रजाई है ना.
रजाई, दोहर, कुशन कवर।
तो ये क्या है,
ये अपना एसी कंपार्टर बोलते हैं, एसी कंपार्टर बोलते हैं, गुदड़ी बोलते हैं।
क्या बोलते हैं? गोदड़ी. हाँ, और ये कैसे?
ये 1800 का आएगा बेटा,
1800 का. सिंगल है ना?
सिंगल है। ये पेच वर्क बनाया है, बहुत अच्छा है।
पॅच वर्क दिलेला आहे आणि ही साइड बघा अशी आहे,
क्या दोहर दिखाता हूँ मैं, दोनों साइड
दोनों साइड. ये क्या?
अभी ये भी, ये दोहर है, ये कंपार्टर है। दोहर दिखाता हूँ मैं, दोहर।
दोहार. तो ये भी सिंगल ही है.
हाँ, इसमें डबल भी मिल जाएगा, सिंगल भी।
सिंगल कैसे, डबल कैसे? दोहार
ये वेजिटेबल रहेगा, ऐसे हैंड वॉश ऐसे रहेगी।
बैक साइड
850 एक।
850.
और इसका डबल आता है 1500, 1600.
हां, 1500 1600. असा हा स्टॉल बघा बेडशीटचा आहे.
बेडशीट जूट में भी मिलेगी आपको.
जूटमध्ये पण बेडशीट्स आहे.
जूट में आएगी 3500 की.
3500 जूटमध्ये.
हाँ, और ये खेकड़ा वाली आएगी.
खेकडा.
खेकड़ा एक होता है, एक शहर का नाम है खेकड़ा, तो उसके नाम से ये बेडशीट बनाई जाती है.
अच्छा, तो ये कैसे?
850, double with two pillow cover, double.
850. Double double 850. Okay, ठीक आहे. तर हा एक पहिला स्टॉल मी इथं कवर केला बेडशीटचा. लोअर परेलमधला बघा, गणेशोत्सवानिमित्त भरलेली ही जत्रा आहे. 10 दिवस ही जत्रा अशीच भरलेली राहणार आहे. ते म्हणजे साडीचं नाव काय?
Kanjeevaram, Kanjeevaram,
Kanjeevaram. Kanjeevaram sari, South Indian.
south Indian.
कशा आहेत या साड्या?
हे 700ला आहे, 1100ला आहे.
700 रुपयाला.
हो.
ह्याच्यात कलर आहेत.
हो, कलर आहे.
आणि ही 1100 रुपयाची आहे.
चेन्नई एक्सप्रेस.
चेन्नई एक्सप्रेस आपली दीपिकाने घातलेली. <laughs> त्यानंतर बघा, या ताईंकडे ना 700 रुपयापासून साड्या सुरुवात होतात. सगळ्या हां, या बघा, सगळ्या 700 रुपयाच्या आहेत आणि मग किंमत वाढत जाते.
700.
जशी ती चंद्रकोर,
कॉटन.
हां तीच ती, त्याची काय किंमत आहे?
त्याचे 1150ला येते.
1150.
हो, हे 1250ला आहे.
अच्छा, त्याच्यातली एक पीस बघू दे ना.
ग्रीन.
अच्छा, ह्या चंद्रकोर ना, आणि ह्या कशा आहेत?
1150.
1150. ह्या सिल्कमध्ये दिसत आहेत हा ना?
कॉटन आहे.
कॉटन नाही आहे, सिल्कमध्ये. ठीक आहे. त्यानंतर ज्वेलरी पण ठेवलेली आहे का तुम्ही?
हो.
हां हां. कसं आहे मंगळसूत्र?
550ला आहे. इयरिंग पण आहे.
इयरिंग जोडी सकट.
हे ह्याच्यासाठी.
अच्छा, हां, प्युअर कॉटन आहे. ये 150 रुपये. आणि 150 रुपयामध्ये बघा, ह्या प्युअर कॉटनमधल्या 150 रुपयापासून गाऊन चालू होतात ते 500पर्यंत. हे तर आपण नेहमी बघतच असतो. हे मसाले असे आहेत की याच्यामध्ये मंचुरियन पण आहे आणि इकडे काय व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही मसाले भेटून जातील.
Instant ready mix, veg के लिए, नॉन वेज के लिए.
जस्ट हे डीप करायचं ह्याच्यामध्ये आणि फ्राय करायचा.
कोई भी कच्ची भाजी कटिंग करो, इस मसाले को डालो, हल्का सा पानी मिक्स.
हे बघा, कुछ नमक विमक डालने की ज़रूरत नहीं है, है ना? वो हो गया क्या? तैयार हो गया? दिखाओ जरा.
हे बघा, हे यादगार मसाले असे हे मसाल्यांचं नाव आहे, ज्यामध्ये व्हेज आणि नॉन व्हेज. व्हेज कैसे है भैया?
100 रुपये का पैकेट मैडम वेज, नॉन वेज 120 का है।
और नॉन व्हेज 120 का आहे. असे गरमागरम बघा आपल्याला हे काय म्हणतात, कॉलीफ्लॉवरचे पकोडे टाईप खायला भेटतील. हे बघा. ओके, हे बघा, तर हे आहे यादगार मसाले. जस्ट डीप करा आणि फ्राय करा. ठीक आहे. तर हा एक स्टॉल इथं आपल्याला पाहायला भेटेल. हा, टेस्ट करू. अच्छा, एक मिनिट हा. मी आत्ताच एक टेस्ट करून बघितलं बघा, मस्त असं क्रिस्पी असं छान गरमागरम तळलेले आहेत फ्लावरचे पकोडे. आणि तुम्हाला काही टाकायची गरज नाही आहे, फक्त ते चिरा, त्याच्यात डीप करा आणि तळा. 100 रुपये पॅकेट. कितना? पाव किलो, 200 ग्रॅम, 200 ग्रॅम.
200 ग्राम का पैकेट.
सॉरी. तर आता हे बघताय तुम्ही, सगळे असे प्लाझो आहेत वेगवेगळे डिफरंट डिफरंट कलर्समध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि हे सगळे प्लाझो आहेत ना 250 रुपयाच्या रेंजमध्ये भेटतील तुम्हाला. त्यानंतर वरती बघताय असे स्कर्ट्स पण आहेत, शॉर्टमध्ये पण तुम्हाला भेटून जाईल स्कर्ट. पण ह्याच्यामध्ये व्हरायटीज बघा ना किती आहेत आणि सगळे मिक्स आहे, काही कॉटन आहे, काही मिक्स कॉटन आहे, पण 250 रुपये प्राईस फिक्स आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर आहेत. 450च्या रेंजमध्ये येणार बघा.
ये 350 है जी.
ये 350 का. तो अभी इसमें क्या बताया आपने, जो शॉर्ट में है वो 250 का, जो 200 का है, जो शॉर्ट में है.
200 की जी. ये 350. ये शॉर्ट में, ये मिनी शॉर्ट है, मीडियम शॉर्ट है.
हाँ, ओके,
इसमें बड़े भी शॉर्ट पहन सकते हैं, बच्चे लॉन्ग पहन सकते हैं, जिसकी हाइट कम रहती है.
हाँ हाँ हाँ, ओके, ठीक आहे. कसे ते कानातले?
200 रुपये का है.
कोई सा भी,
तो वाला कोई से भी लो.
कोई सा भी 200, 200 रेंज.
10-10 वाला है, 10-10.
कटिंग का स्टॉल, चॉपर
ये स्लाइसर,
जी, बोलिए कैसे होता है?
ये देखो आप, यहीं से आप काटेंगे कैबेज, चाइनीज के लिए, नूडल्स के लिए, पाव भाजी के लिए, सब्जी स्लाइस. इतना फाइन कोई मशीन नहीं काटे कैबेज. यहीं से आप काटेंगे साग, पालक का, मेथी का, सरसों का.
आप जैसे घर में बनाते हैं स्लाइस, स्लाइसे जैसे गाजर है, मूली है, खीरा है, ककड़ी है, प्याज है, आप घर में निकालेंगे चिप, तो यहाँ से तो निकालेंगे आप अंकल चिप और यहाँ से निकालो आंटी चिप, अंकल भी खुश और आंटी भी खुश। इसको हमने निकाल दिया अब कैसेट को। जैसे आप घर में काटते हैं गेट में बैंगन आलू की सब्जी, ऐसे आप कट मार देंगे। आप यहीं से काटें गेट में बैंगन आलू की सब्जी। आप क्या करते हैं घर में आप काटते हैं जैसे मोगरी, सिंपलियाँ, 20 भिंडी, ऐसे घर में आप काटें ऐसे फटाफट भिंडी। आप यहीं से बनाएंगे टमाटो की स्लाइस, सॉफ्ट है या हाइड है या छोटा या बड़ा पीस है, टमाटो की स्लाइस।
हाँ, तो ये इसकी प्राइस क्या है?
ये 250 का है जी।
250 का, 250 रुपये प्राइस है. और ये क्या है?
ये भी फ्रेंच फ्राई कटर है, ऐसे रख दो आप, ऐसे रखना है आपको, दबा देना है बस, कुछ नहीं करना है
जैसे कि एक डेमो बता दो बस. ओके, फ्रेंच फ्राईज जे आपण कटिंग करताना आपल्याला बघा असे शेप भेटत नाही, एका झटक्यामध्ये ते झालं.
जी।
ये कितने का है?
ये भी 250 का है जी।
250, 250. ये क्या है?
वो ऑनियन चॉपर है, कांदा बारीक करने के लिए, कांदा मिर्ची लहसुन वगैरह बारीक करने के लिए।
तो वो कैसे, एक डेमो दो देना प्लीज, एक डेमो बता दीजिए.
ऐसे आप डाल दो, आप ऐसे डाल दिया कांदा आपने, ऐसे डाल के कांदा ऐसे मारते रहो आप। तो प्याज है, मिर्ची है, अदरक है, लहसुन है, काजू है, पिस्ता वाला, एकदम फटाफट मसाला बनी तैयार।
ओके,
ऐसे आप
बघितलं, ये भी 250, ये 150 का आहे.
नहीं 150 जी।
तर हे असं मस्त असं भाजी कटिंग करायचं मशीन बघा, म्हणजे 250 250 आणि 150 रुपयामध्ये हा एक स्टॉल तुम्हाला इथे पाहायला भेटेल. नेक्स्ट स्टॉल बघा, लिहिले आदिवासी निलांबरी हेअर ऑइल, जे केसांबद्दल ज्या काही समस्या असतात, केस वाढण्यासाठी, केस काळे होण्यासाठी, हेअरची केसची ग्रोथ होण्यासाठी हे तेल आहे. बघा समोर तिथं दिलेलंच आहे की अशी केस लांब होतात ह्या ऑइलने. तर काय नाव आहे ह्याचं? कस्तुरी हेअर ब्लॅक ऑइल है ना. तो इसका क्या खासियत है?
इसका 1500 पड़ेगा मैडम।
नहीं नहीं, 1500 ठीक है, लेकिन इसमें क्या है सर?
इसमें बोलेगा तो 101 जड़ी बूटी का तेल है। इसमें झड़ने टूटने वाला बाल के लिए रुकावट करेगा, नया बाल आएगा, ग्रोथ करेगा, बाल लंबे करेगा और सफेद बाल के लिए कालापन भी करेगा।
अच्छा, सफ़ेद बाल भी काला करते हैं.
काला हो 3 महीने का कोर्स।
अच्छा, तो ये तो बहुत बड़ी बॉटल हो गई. हमारा अगर छोटी चाहिए तो ये भी है, अवेलेबल है. इसकी क्या प्राइस है?
ये 800 रुपये का।
ये 800 रुपये. इससे छोटा है?
इससे छोटा नहीं, यही छोटा।
इससे छोटा नहीं है, बस ये दो ही बॉटल आपने रखी है.
जी जी जी.
अच्छा,
और दर्दों का भी तेल है मैडम।
ये क्या है?
ये हाथ पाँव में दर्द के लिए, कमर में दर्द के लिए, जोड़ों में दर्द के लिए मसाज का तेल है।
हाँ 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 हाँ, मसाज ऑइल आहे.
ये दोनों मिक्स करना मांगता है.
कौन सा, ये कौन सा ऑयल है?
ये बोले तो अपना गुटके में खड़क खड़क साउंड आता है ना, मसाला हो जाएगी.
ये भी मसाज ऑयल ही है, लेकिन ये दोनों को मिक्स करना है.
दोनों मिक्स करना, थोड़ा सा लेना, अच्छा से मसाज करना. मसाज करके सुबह उठ के थोड़ा गर्म पानी से सेक किया तो बस 2-3 दिन.
तो उससे हमको राहत मिल जाएगी बॉडी पेन के लिए.
हाँ, बॉडी पेन
अच्छा ठीक है. और ये क्या है?
ये बोलेगा तो जेंट्स के लिए, दाढ़ी मूछ आने के लिए.
<laughs> अरे बाप रे, ये भी रहता है क्या?
हाँ,
तो ये कैसे,
ये दाढ़ी मूछ के लिए.
किस कैसे, लेकिन कितने का?
ये बोलेगा तो मैडम 800 का पड़ेगा.
800 रुपये? क्या बात कर रहे.
ये गिलड़ ऑयल है.
हाँ तर बघा.
ये वो आदिवासी ओरिजिनल तेल चाहिए तो नंबर देखो, इधर है नंबर पे फोन करो, 7899782069। ये नंबर फोन किया तो ये आदिवासी तेल आपको मिलेगा।
चलो. चौरंग, चौरंग कसा?
शुअर. 2500.
हा का कुठल्या लाकडा?
सागवान साग आहे.
सागवानी चौरंग आहे बघा, 2500चा आहे.
हो.
आणि ह्याची size काय असते का?
हे one time investment life. 12 by 12, 12 by 12.
12 bye 12चा हा चौरंग आहे.
हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
तर वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, बरोबर आहे.
लॉंग टाइम लाईफमध्ये कधीही खराब नाही होणार.
एकदाच हे करा, नंतर काही खराब होणार नाही.
येस, thank you.
ठीक आहे, चला काका, जय महाराष्ट्र.
Jai Maharashtra.
किती ग्राम आहे ते? 250 ग्राम, 200 ग्राम, 150 ग्राम. ह्यातले कुठलेही पापड घ्या, 100ला 3 आहेत.
सूरज ने
तो सब अलग अलग प्राइस है ना? 250 रुपये,
ये 150 का है,
150 रुपये. और मंगलसूत्र डायमंड में
ये 750 का है।
750. सभी क्या एक सबका प्राइस अलग है कि एक ही है?
एक ही है सब.
एक ही है, 750 रुपये. बघा असे आपले पारंपरिक असे मंगळसूत्र पण आहेत इथे, जे 36 इंचाचे आहेत.
तर हे बघा परेलचा राजा, परेलचा गणपती बघण्यासाठी इथे पण इथे जत्राच भरवली गेलेली आहे. आजचा हा पहिलाच दिवस आहे, स्टॉल अजून लागतायत आणि तिकडे समोर बघताय तुम्ही किती लाईन लागलेली आहे गणपतीचा, परेलचा गणपती डेकोरेशन पाहण्यासाठी. दुपारचे 3 वाजत आलेले आहेत आणि पाऊस पडतोय आणि इथे मी आलेली आहे परेलचा राजा याचं डेकोरेशन पाहण्यासाठी, परंतु मी काय आत गेली नाही कारण लाईन भरपूर आहे. पण त्याच्या बाजूला ही जत्रा भरवली गेलेली आहे जिथे आपल्याला गेट पास भेटतो. हे बघा तिकडे पण लाईन लावलेली आहे आणि लोक इकडे गेट पास आहे आणि इकडूनही जात आहेत लोक आणि तिकडूनही जात आहेत. तर माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही परेलचा राजाची ही गर्दी आहे आणि आजचा पहिलाच दिवस आहे. इकडे गेट पास भेटतो आणि तिकडे त्या साईडला पण लाईन आहे. पासचे 20 रुपये तुम्हाला पे करावे लागतात, माणसी एकाचे 20 रुपये आणि मग आपल्याला एंट्री आत भेटते. पण तिकडून सुद्धा लाईन लागलेली आहे, पण तिकडे काही पासची गरज नाही आहे असं मला बघण्यात आलं. तर मला असं वाटतंय की ज्यांना लवकर एंट्री मिळावी त्यासाठी ह्या गेट पास असावा, कारण इतकी गर्दी आहे ना की विचारायची पण सोय नाही आहे. तर चला परेलच्या राजाच्या ग्राउंडमध्ये ही जत्रा भरवलेली आहे आणि तुम्हाला जर यायचं असेल तर मी तुम्हाला सांगते, जर गेट पास हवा असेल तर 20 रुपये तुम्हाला पे करावे लागतील. चला मी आता निघते इथून, कारण मी आत नाही गेली, कारण आत गेले तर खूप उशीर होईल आणि मला मग परत ट्रेन भेटणार नाही. म्हणून मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त सांगते की असं आहे परेलच्या राजाचं मस्तपैकी जत्रा भरवली गेलेली आहे. हे मी बघा इकडून या साईडवरून म्हणजे परेलवरून नरे पार्कवरून चालत आले आणि आता इथे मला मुंबईचा राजा दिसतोय. त्याला पण खूप लाईन लागलेली आहे. पहिलाच दिवस आहे ना. मी दाखवते तुम्हाला गर्दी. पास धारकांचं काय आहे ते मलाही नाही माहिती.
मी आत्ताच गणेश गल्लीच्या राजाचा डेकोरेशन पाहण्यासाठी पास घेतला आहे. 20 रुपये लागलेले आहेत. आज काही एवढी जास्त गर्दी नाही आहे. आत्ताच गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन झालं. पहिला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. आता उद्यापासून काय सांगू नाही शकत आहे, पण पटकन दर्शन भेटलं. काय गर्दी काय एवढं म्हणजे थांबावं लागलंच नाही. तर हा झाला मुंबईचा राजा गणेश गल्लीच्या चं दर्शन मी तुम्हाला करून दिलं. आता आपण बघू लालबागच्या राजाचं, पण त्याचं काय मी सांगू शकत नाही, कारण काय माहिती दर्शन होईल की नाही. चला बघूया. आता मी 3:30 वाजत आलेले आहेत, 4 वाजायलाच आलेले आहेत. तर मी गरमागरम दाबेली खाते जी 20 रुपयाला आहे. कारण एंट्री ना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असते आणि एक्झिट वेगळ्याच ठिकाणी. त्यामुळे मला वाटलं की एक्झिट पण तिकडूनच असणार आहे, तर जाता जाता गर्दी अजून दाखवता येईल, परंतु ती दाखवता नाही आली. मलाच नव्हतं माहिती ना. चला एनिवेज, दर्शन झालं हे महत्त्वाचं. आत्ताच मी तेजुकायच्या गणपतीचं दर्शन घेतलं. पहिलाच दिवस असल्यामुळे इथे सुद्धा गर्दी कमीच भेटली आहे मला. आणि आता पुढे चालत चाललो आहे लालबागच्या राजाकडे.
मंगलमूर्ती लालबागच्या राजाचा, ही शान कुणाची? धन्यवाद.
4:15 वाजता लाईनीमध्ये उभे राहिले तेव्हा आत्ता 7 वाजलेत आणि आत्ता दर्शन झालं. ते पण अगदी 3 सेकंद पण नाही एवढी गर्दी. पहिल्या दिवशीचा हा रिस्पॉन्स आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, बाहेर पाऊस पडतोय. आणि हो, 7 वाजलेले आहेत आणि दर्शन झालं, पण 3 सेकंद पण उभं नाही राहू शकत तिथे, असं दर्शन झालंय. <laughs> पण ठीक आहे, चला, लालबागचा राजा बघायचा होता, ती इच्छा पूर्ण झाली. आणि असे एक मिनिट, परेलचा राजा, लालबागचा राजा, हे सगळं झालेलं आहे आणि तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला आहे. चला.
पाऊस पण भरपूर पडतोय, मला जास्त वेळ बोलता येत नाही. Okay, bye.